तुम्हाला इथे सगळे प्रोडक्ट मिळणार आहेत, जसं की नेलपेंट झाले, काजळ झाले, आयलायनर झाले, जर तुम्हाला ब्लश हवे असतील, आय शॅडो हवे असतील, पुन्हा makeup चे सगळे जर प्रोडक्ट हवे असतील तर ते सगळे मिळणार आहेत.
फिर कॉम्पैक्ट फाउंडेशन में मेरे पास मेक का है, नार्स का है, फॉरएवर 52 का है मेरे पास, चारमसी मिलानो है। ये फॉरएवर 52 का नॉर्मल रेंज है और ये फॉरएवर 52 का प्रो आर्टिस्ट फाउंडेशन है।
वाव, किती सुंदर सुंदर प्रोडक्ट्स त्यांच्याकडे आपण बघू शकतो. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी क्रॉफर्ड मार्केटमध्ये आलेली आहे आणि क्रॉफर्ड मार्केट पूर्ण गजबजलेलं आहे. खूप सुंदर असं मला एक शॉप दिसलेलं आहे जिथे सगळ्या पार्लरवाल्या ब्युटी सामान घेऊन जातात. सगळं जे प्रोडक्ट असतात, तुम्हाला जे फेशियलचे प्रोडक्ट असतात, जे तुम्हाला makeup चे प्रोडक्ट असतात, ते सगळे प्रोडक्ट ब्युटी पार्लरवाले इथूनच घेऊन जातात. हे सगळं आज तुम्हाला मी एक्सप्लोर करणार आहे. पण त्यासाठी जर तुम्हाला या शॉपमध्ये एक्झिट करायचं असतं, जर तुम्हाला या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे माहितीये का? तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे क्रॉफर्ड मार्केटला. क्रॉफर्ड मार्केटला तुम्ही आलात ना की बादशाह जे हॉटेल आहे क्रॉफर्ड मार्केटचं, त्या गल्लीतून म्हणजे त्या लेनमधून तुम्ही सरळ सरळ आतमध्ये चालत आलात ना की तुम्हाला माझ्या लेफ्ट हँड साईडला दी गुजरात ट्रंक डेपो हा बोर्ड दिसेल आणि त्या बोर्डच्या अगदी अपोजिट साईडला Matthal Beauty या नावाने हे शॉप आहे. Shop number 268 Abdul Rahman street मुंबईमध्ये हे शॉप आहे. आपण जाऊयात मत्थलमध्ये आणि त्यांचं सगळं प्रोडक्ट बघूयात. चला तर आता मी Matthal Beauty या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत प्रकाश आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर अशा व्हरायटीचे makeup प्रोडक्ट्स तुमच्याकडे मला बघायला मिळतात. मुळात होलसेल रेटमध्ये मिळतात. त्याचबरोबर जर तुम्हाला एखादा पीस घ्यायचा असेल, जर तुम्हाला रिटेल मध्ये घ्यायचं असेल तर ते सुद्धा मिळतं, स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. आणि असं समजले की 40% डिस्काउंटही सुरू आहे. तर त्यामुळे म्हटलं की इथे इकडचे सगळे प्रोडक्ट्स आपल्या प्रेक्षकांना दाखवले पाहिजेत. तर मला सांगा काय काय व्हरायटी आहे आणि कोणते कोणते प्रोडक्ट्स तुमच्याकडे आहेत. आणि मला सगळ्यात आधी सांगा, हे सगळे प्रोडक्ट ओरिजिनल आहेत ना?
सब ओरिजिनल है,
ओके, चला, म्हणजे तुम्हाला सगळे ओरिजिनल प्रोडक्ट आज makeup चे बघायला मिळतात. आणि मला हे कळालं की हे जे शॉप आहे इथे सगळेजण जे पार्लर,
होलसेल शॉपकीपर है और पार्लर वाले,
येस, तर तुम्ही जर पार्लरसाठी जर तुमच्या बघत असाल तर हा,
प्रोफेशनल makeup आर्टिस्ट हो गया, पार्लर वाले हो गए और शॉपकीपर लोग।
अच्छा. आणि जर तुम्हाला स्वतःसाठी हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत. होलसेल प्राइसमध्येच तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्हाला एखाद गोष्ट म्हणजे घ्यायची असेल तर ती होलसेल रेंजच्या थोडं जरा जास्त, म्हणजे होलसेलमध्ये जरा खूप कमी किमतीत मिळतात, जसं
ज़्यादा होलसेल ही हो गया, ज़्यादा करके समझ लो, ज़्यादा करके होलसेल ही।
होलसेल रेंजमध्येच मिळणार आहे.
मिलेगा।
ओके, तर आपण बघूयात काय काय आहे तुमच्याकडे. सुरुवात काय काय करणार आहात आणि स्टार्टिंग प्राइस पासून काय आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग प्राइस है 20 रुपीज़, 20 रुपये में ही आएगा।
काय आहे 20 रुपयात? तुम्हाला इथे सगळे प्रोडक्ट मिळणार आहेत, जसं की नेलपेंट झाले, काजळ झाले, आयलायनर झाले, जर तुम्हाला ब्लश हवे असतील, आय शॅडो हवे असतील, पुन्हा makeup चे सगळे जर प्रोडक्ट हवे असतील तर ते सगळे मिळणार आहेत. हे काय आहे?
Eyebrow razor
Eyebrow razor. Okay, हे 20 रुपयाला आहे.
20 रुपये का है।
ओके, तर आता हे 3 20 रुपयाला मिळणार आहेत.
हाँ, तीन पीस।
ओ, 3 पीस तुम्हाला 20 रुपयाला मिळणार आहेत. याचबरोबर आपण पुढचे प्रोडक्ट्स बघूया. आता ह्या सगळ्या प्रोडक्टची किंमत काय आहे?
ये सब लिपस्टिक है, लिपस्टिक में 25% अप टू 50% लेस है।
ओके, काय प्राइस आता याची?
ये 300 रुपीज़ MRP है, 180 200 रुपीज़ में आ जाएगा।
ओके, वा, म्हणजे हे
यस। बाकी सब ये क्रेयॉन लिपस्टिक है, 150 रुपीज़ का है। ये वाला, हाँ, ये वाला लिपस्टिक है, ये भी 150 रुपीज़ का है।
वन. ओके, Wow, nice. आणि हे जे सगळे प्रोडक्ट आहेत ते सगळे मला बघायला आवडतील.
ये कोरेक्स कोसारेक्स है और ब्यूटी ऑफ जोन से कोरियन प्रोडक्ट है।
हां,
हाँ, इसमें 25 से 30% लेस है।
काय प्राइस आहे त्याची?
सब 1500 प्लस MRP है, <clears throat> उसमें से 25 से 30% लेस आएगा।
ओके, हे सगळे स्किन केअर प्रोडक्ट आहेत का?
फिर ओलाप्लेक्स, हाँ, ये हेयर का इंटरनेशनल प्रोडक्ट है, ओलाप्लेक्स करके है, इसमें भी आपको 25% तक लेस मिलेगा।
Okay, nice.
Yes.
हे काय आहेत? I shadows palette.
ये सब आई शेडो पैलेट है। ये फॉरएवर 52 का है, ये PAC का है।
हे कितीला आहे पूर्ण?
एक मिनट बता देता हूँ आपको।
वाव, म्हणजे जर तुम्हाला अशा आय शॅडो पॅलेट हव्या असतील तर त्या,
ये आई मैजिक का कलरफुल आई शेडो है।
याची काय प्राइस आहे? होल.
हाँ, ये वाला 20% लेस है। हाँ, ये फॉरएवर 52 में भी 20% लेस है और ये वाला 750 रुपीज़ में आएगा।
ओके. ओके, नाईस. म्हणजे तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे.
हाँ, मेरे पास कार्निवल का तीनों पैलेट है।
ओके,
ये कार्निवल 3 हो गया, एक कार्निवल 2 है और ये कार्निवल XL Pro है।
वा,
ये आर्टिस्ट के लिए बहुत लगता है।
अच्छा,
हाँ, हर प्रोफेशनल आर्टिस्ट की वैनिटी में कार्निवल बी परफेक्ट का आई शेडो रहेगा।
ये क्या?
हाँ मैडम,
वा, तरी काय प्राइस, स्टार्टिंग प्राइस रेंज याची?
इसका 3200 है, 3000, 3200।
3200. वा, आणि कलर पण खूप छान छान आहेत, सगळे कलर सुंदर आहेत. तर त्याचबरोबर तुम्हाला जर असे हुडाचे किंवा मॅकचे असं काही प्रोडक्ट्स हवे असतील तर ते सुद्धा त्यांच्याकडे ओरिजिनल मिळतात
हाँ, फिर सब ओरिजिनल मिलेगा।
आणि होलसेल प्राइस रेंजमध्ये मिळतात.
फिर ये makeup फिक्सर है मैक का,
वा, makeup फिक्सर सुद्धा मॅकचा इथे मिळतो आणि होलसेल असल्यामुळे तुम्हाला त्याच्या जो प्राइस रेंज ओरिजिनल प्राइस असते ना त्याची, त्या प्राइस रेंजमध्ये तुम्हाला इथे मिळतं.
फॉरएवर 52 का है, डर्मा का है। हाँ, ये सब प्रोफेशनल makeup फिक्सर है।
वाव, हे सगळे makeup फिक्सर आहेत.
हाँ,
हे सगळं तुम्हाला इथे छान छान गोष्टी बघायला मिळतात.
सब होलसेल के प्राइस में मिलेगा।
बरं, बेसमध्ये काय आहे तुमच्याकडे? makeup बेसमध्ये काय काय आहे?
ये टू फेस का है,
वाव, टू फेसचं
हाँ, ये टाट का है, ये USA का कंसीलर है, ये फॉरएवर 52 का कंसीलर है, ये नार्स का कंसीलर है। ये बहुत कम जगह पे मिलेगा आपको मुंबई में।
नार्स.
हाँ जी,
ओ, मैं ओपन करके देख सकती हूँ?
हाँ देख सकते हैं मैडम।
हे सगळे तुम्हाला ह्याची क्रेलॉन सुद्धा पण मिळतात का असे?
ये क्राइल, हाँ क्राइलोन का भी है।
ओके. ओरिजिनलचा सुगंध समजतो.
हाँ सब, हाँ
तर याची काय प्राइस आहे नार्सची तुमच्याकडे?
नार्स का 2800 रुपीज़ है।
आपके पास होलसेल प्राइस?
हाँ, वो रिटेलर में 4000 समथिंग रहेगा। ये पिक्सी का ब्लशर है, ये बहुत
वा, रनिंग आहे ना?
बहुत फास्ट प्रोडक्ट है।
येस, कारण की हा खूप फेमस ब्लश आहे आणि हा तुम्हाला पिक्सीचा हा तुम्हाला खूप सुंदर असा ब्लश आहे हा आणि हा खूप व्हायरल प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा तुम्हाला होलसेल भावात इथे मिळणार आहे. भरपूर साऱ्या गोष्टी व्हरायटी आहेत. तुम्हाला जर <clears throat> याचबरोबर तुम्हाला जर काही व्हॅनिटी वगैरे हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. व्हॅनिटी जर तुम्हाला मशीनमध्ये काही बघायचं असेल तर त्या सुद्धा आहेत. आपण सांगूयात त्यांना की आपल्याला मशीन पण दाखवायला. सो तुम्हाला जर मशीन तुमच्या स्वतःसाठी हवी असेल तर त्याच्यावर सुद्धा 40% डिस्काउंट सुरू आहे. तर आपण ह्या सगळ्या मशीन्स बघूया. कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या तुमच्याकडे मशीन्स आहेत?
Up to 40%, up to 40।
Up to 40%. Okay, up to 40%चा डिस्काउंट तुम्हाला इथे मिळणार आहे.
हाँ जी,
तुम्हाला ड्रायर हवा असेल तर तो सुद्धा मिळणार आहे. जर तुम्हाला कर्ल्स मशीन हवी असेल, कर्ल्स मशीन मिळणार आहे. स्ट्रेटनर हवा असेल तर स्ट्रेटनर मिळणार आहे. <clears throat> हे सगळे प्रोफेशनल आहे ना?
पार्लर वालों के लिए, हाँ सब प्रोफेशनल है। ये पार्लर वाले के लिए फास्ट मूविंग प्रोडक्ट है। ये जो टाइटेनियम स्ट्रेटनर है, ये टाइटेनियम क्रीम पर हो गया, और ये वाला उसका कर्लर है।
ओके, हां,
ये पार्लर के लिए बहुत फास्ट मूविंग है।
ओके. हे सगळे ओरिजिनल प्रोडक्ट्स आणि हे सगळे पार्लरसाठी सेलिंग प्रोडक्ट आहेत.
हाँ, सब ओरिजिनल आएगा। हाँ,
वाव, किती सुंदर आहे.
सब जो प्रोडक्ट बताऊंगा सब होलसेल प्राइस में ही आएगा।
त्याचं पॅकेजिंग किती सुंदर आहे आपण बघू शकतो. स्ट्रेटनर आहे ना, ह्याची काय प्राइस आहे?
ये 7500 रुपीज़ का MRP है, उसमें 40% लेस आएगा, 4500 में आएगा।
4500 मध्ये येणार.
यस,
वा, हे घ्या, पकडा एक मिनिट. सो तुम्हाला असा हा स्ट्रेटनर मिळणार आहे बघायला. आपण बघू शकतो की किती सुंदर त्याची पॅकेजिंग आहे. तुम्हाला यासोबत इथे ना एक सुंदर असा पाऊच पण दिला जातो.
ये अभी फिलहाल एक कॉम बहुत ट्रेंड में।
आणि हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला पार्लरमध्ये जे प्रोफेशनल प्रोडक्ट असतात ते सगळे तिथे तुम्हाला इथे बघायला मिळतात. हा ब्रश पण याने काही उपयोग होतो याचा?
ये स्ट्रेटनर है, कॉम स्ट्रेटनर है।
बट हो जाता है इससे.
हाँ, बहुत अच्छा चलता है, अभी फास्ट मूविंग है, ये हॉट सेलिंग है अभी।
क्या प्राइस है इसका? ओ, ये क्या?
यस,
सो तुम्हाला हा इथे ब्रश सुद्धा मिळणार आहे. जसं मी तुम्हाला ओपन करून दाखवलं ना, त्यांचं पॅकेजिंग खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे आयकॉनिकचं खूप सुंदरच असतं पण.
हाँ, आइकॉनिक का पूरा रेंज है मेरे पास, यहाँ पे देख लो, ये पूरा रेंज लगाया हुआ है। उसका ड्रायर भी है।
अच्छा, आयकॉनिकचं सगळंच आहे. आणि हे काय आहे?
हाँ, ये भी ड्रायर है, हेयर ड्रायर है।
ये भी ड्रायर है क्या? नया है क्या कुछ?
हाँ, ये नया आया हुआ है, उसका फैंसी शेप में, वो पर्सनल यूज़ के लिए है।
ओके ओके.
पार्लर के लिए चाहिए तो ये वाला सही है।
हे आणि हे Mini wipe काय?
<clears throat> हाँ, वो मिनी वाइप होम के लिए यूज़ है, बॉयज़ के लिए जो घर पे यूज़ करने वाला रहता है ना, उसके लिए इजी है, छोटा सा है।
हा, आणि कोणाला तुम्हाला गिफ्ट पण द्यायचे असतील ना, आता सिक्रेट बहुत अच्छा है ये सच.
और ट्रैवलिंग के लिए भी बहुत अच्छा है। हाँ
आता तुम्ही सिक्रेट सांता सुरू असेल तुमच्या ऑफिसमध्ये, तुम्ही कुठच्या तरी एका तुमच्या मैत्रिणीला गिफ्टचा विचार करत असाल ऑफिसमध्ये देण्यासाठी, तर हा खूप सुंदर, हे सगळे खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. तुम्ही असं पण काहीतरी देऊ शकता तुमच्या मैत्रिणींना. मुलींना ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, त्याच्यामुळे हे खूप सुंदर ऑप्शन्स आहेत तुमच्यासाठी.
हाँ, ये लेडीज ट्रिमर है,
वाव, लेडीज ट्रिमर सुद्धा आहे यांच्याकडे. जर तुम्हाला हेअर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही असा ट्रिमर ठेवू शकता, ज्याने तुम्हाला खूप यूज होईल.
ये 4 in 1 straightener है। इसमें कर्लर हो गया, क्रिम्पर हो गया, स्ट्रेटनर हो गया और वेव भी हो जाएगा, 4 in 1 है।
क्या है इसका? Wow, nice.
हाँ,
काय प्राइस आहे याची?
ये 1500 रुपये तक आएगा।
ओके.
ये 4 in 1 है, ये वेव है, ये स्ट्रेटनर है, ये क्रिम्पर है, स्ट्रेटनर है और कर्लर है, तो चार एक साथ में आ जाएगा।
आणि त्याच्यात हे वॅक्स हीटर वगैरे सुद्धा ह्यांच्याकडे आहेत. वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे वॅक्स हीटर आहेत. पुढे जाऊयात आपण आणि पुढचे प्रोडक्ट दाखवूया. इथे तुम्हाला सगळ्या व्हॅनिटी वगैरे सुद्धा बघायला मिळणार आहेत. किती सुंदर आहे, कोणाला तुम्हाला देण्यासाठी खूप सुंदर अशा व्हॅनिटी आहेत. वाव, हे तुमची जरी एखादी कोणीतरी अशी makeup रिलेटेड जर कोणी मैत्रीण वगैरे असेल ना, तर तिला देण्यासाठी खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची, या व्हॅनिटीची? वा,
ये 3000 रुपीज़ का है, 3000 में इतना बड़ा वैनिटी आएगा।
मस्त, खूप सुंदर अशी व्हॅनिटी आहे. 3000 ना?
हाँ,
आणि आहे पण मस्त दणकट मजबूत.
<clears throat> ये पार्लर वालों के सही रहेगा। इसमें बैग चाहिए तो बैग वगैरह भी है मेरे पास।
ओके, असं जर तुम्हाला बॅग वगैरे हवं असेल तर.
हाँ, ये छोटे में बैग में है, ये बड़े वाले है। हाँ,
आणि हे काय आहे?
ये नोज ट्रिमर है मेन लेडीज के लिए।
ओ अच्छा, म्हणजे कानात आणि नाकात जे केस येतात त्याच्यासाठी त्याचा जो ट्रिमर, त्याचा ट्रिमर आहे हा.
कहाँ? हाँ, और ये बीएड के लिए,
ओके, वाव, नाईस.
ये मेंस, ये जेंट्स के लिए, बीएड के लिए।
हा, हे मुलांसाठी सुद्धा आहे बरं का. म्हणजे सगळं लेडीजच शॉप असलं तरी काय झालं, मुलांसाठी सुद्धा काहीतरी प्रोडक्ट मिळालं इथे
ये एक नया है, काफ़ी ट्रेंड में है। इसमें लेडीज लोग वो आई शेडो प्रैक्टिस करते हैं।
प्रॅक्टिस करण्यासाठी.
हाँ, प्रैक्टिस डमी,
जर तुम्ही makeup शिकत असाल तर तुम्हाला हे इथे खूप
ये सिलिकॉन का आएगा, ये प्रैक्टिस डमी है। और ये उसके साथ में उसका जो रिमूवर रहेगा उसका फ्री आता है।
रिमूव्हर आता.
तर आता पुन्हा आपण इथे येऊयात आणि इकडचे प्रोडक्ट्स बघूयात. हा, आता पण मला सांगा आपण काय बघतोय?
ये मॉइस्चराइजर है makeup के लिए, ये बहुत फास्ट चल रहा है, एक्वा ब्लास्ट नाम है उसका। और ये फेस टोनर है, नंबर 1 फेस टोनर है उसके लिए।
ओके.
फिर कॉम्पैक्ट फाउंडेशन है मेरे पास, मेक का है, नार्स का है, फॉरएवर 52 का है मेरे पास, चारमसी मिलानो है। ये फॉरएवर 52 का नॉर्मल रेंज है और ये फॉरएवर 52 का प्रो आर्टिस्ट फाउंडेशन है।
वाव, किती सुंदर सुंदर प्रोडक्ट्स त्यांच्याकडे आपण बघू शकतो. हे सगळे तुम्हाला आता लग्नाच्या सीझनमध्ये खूप उपयोगी पडणारे प्रोडक्ट्स आहेत.
PAC का है मेरे पास। ये नॉर्मल रेंज कोई होम यूज़ के लिए चाहिए तो ओशन ब्यूटी भी है। इसमें 6 सेट आएगा, सब अलग अलग सेट का फाउंडेशन आएगा।
इसके ऊपर कुछ ऑफर है क्या, मैक के ऊपर वगैरह?
मैक के ऊपर 25% का ऑफर है। आप शोरूम के ऐसे यहाँ से कहाँ से जाएंगे तो OMRP मिलेगा, अपने शॉप में 25% ऑफ है।
ओके.
उडा में भी अच्छा ऑफर है मेरे पास,
हुडा का क्या ऑफर है आपके पास?
उडा 20% है मेरे पास। ये सब लिपस्टिक पैलेट में है मेरे पास, उसमें सोपरेल वगैरह है।
वाह.
<clears throat> ये भी काफ़ी जा रहा है इसमें, ये बॉडी पेंट वगैरह में भी चलेगा और लिप्स से भी अप्लाई कर सकते हैं।
नाईस. आणि हे सगळं जे नेल पेंट्स वगैरे जे आहेत, नेलचं सुद्धा तुमच्याकडे प्रोडक्ट्स आहेत का अवेलेबल?
एक ये वाला भी जो शायद ज़्यादा करके सब पब्लिक को पता ही रहेगा, ये वाला नया सेट आया है, ये हम लोग के पास 300 रुपीज़ में है।
वाव, नाईस, किती सुंदर आहे. हे लिपस्टिक चांगले असतात का, पण लॉंग लास्टिंग आहे?
हाँ, और ये हाँ लॉन्ग लास्टिंग आएगा। और ये 400 रुपीज़ में 12 पीस का सेट है।
वा, किती सुंदर आहेत हे पण. काहीतरी वेगळे शेड्स पण आहेत. हा पण लिपस्टिक शेड आहे व्हाईट.
हाँ, उसमें 2-3 नाम है मेरे पास, उसमें
हा पण एक व्हाईट कलरचा नवीन शेड दिसतोय मला.
पर्ल है, वो पर्ल कलर।
वाव, बट ये लिप्स के लिए होता है.
हाँ, लिप्स और आई शेडो दोनों यूज़ कर सकते हैं। अभी सिमरिंग के लिए रहेगा ना, शाइनिंग वाला। ये देखो, ये नाम काफ़ी लोग कस्टमर ने सुना रहेगा। बाकी सब बाहर लेने जाएंगे तो 750, 800, 1000 रुपीज़, मेरे पास ये 400 रुपीज़ का है।
मस्त आहे, किती सुंदर. आपण बघू शकतो की शेड्स किती छान छान त्यांच्याकडे त्यामध्ये आहेत अवेलेबल. वा, किती सुंदर आहेत ब्लशर वगैरे आपण बघू शकतो. आणि त्याच्या खाली आहे ना मला एक खूप सुंदर असं दिसले ते म्हणजे हे पण, हे डोळ्यांसाठी काही
हाँ, ये आई कॉन्टेक्ट लेंस बोलते हैं इसको।
पण साधे आहेत तर ह्याला डोळ्यांना पण डोळ्याला काही त्रास होत नाही ना ह्याचा, कारण की डोळे खूप नाजूक असतात.
हाँ, ये नहीं विदाउट पावर में है। नहीं नहीं, कोई प्रॉब्लम, कोई साइड इफेक्ट नहीं, ये सब लैब टेस्टिंग रहता है ऑलरेडी।
ओके,
हाँ,
येस, पण तरी पण डोळ्यांची काळ,
ये कोरियन प्रोडक्ट है और लैब टेस्टिंग होके आता है।
येस,
हाँ,
पण कारण डोळे खूप नाजूक असतात आपले आणि आपण डोळ्यांसाठी नेहमीच प्रोटेक्शन घेतलं पाहिजे अशा गोष्टींचं. सो तर आपण डोळ्यांचं प्रोटेक्शन नेहमीच घेतलं पाहिजे. तुम्ही त्यांनी जसं आता सांगितलं की आपण लॅब टेस्ट होऊनच इथे आलेले आहेत, पण तरी पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण लॅब टेस्ट झाल्यामुळे तुम्ही हे वापरू शकता. सो आपण नेक्स्ट प्रोडक्ट बघूया. आता हे सगळं की नेल्ससाठी आहे का?
ये है, हाँ वो नेल्स का मैं आपको दिखा देता हूँ, एक साथ में दिखा दूंगा। ये फिर makeup के लिए ब्लेंडर है, ये 4 ब्लेंडर का सेट है, 100 रुपीज़ का आता है।
ब्लेंडर सुद्धा आहेत का? वा, 100 रुपयाला फक्त.
हाँ हाँ, और ये इंटरनेशनल ब्लेंडर है, ओरिजिनल ब्लेंडर आता है, वो 150 रुपीज़ का पर पीस है।
आणि हा एक, हा ओके,
हाँ
मस्त आहे.
हाँ, ये मेरे पास ये भी आया है, ये भी न्यू प्रोडक्ट है, ये आईब्रो पेन है।
आयब्रो पेन, ह्याने काय होतं?
हाँ, ये जिसका आईब्रो लाइट रहता है ना, उसके लिए आईब्रो डार्क कर सकते हैं।
वाव, इसमें कलर कौन से है?
उसमें 4 कलर है, ग्रे है, ब्लैक है, डार्क ब्राउन है और लाइट ब्राउन है।
काय प्राइस आहे याची?
ये 100 रुपीज़ का आता है।
अरे मस्त आहे. आणि लॉंग लास्टिंग आहे.
ये पूरा देखो, पूरा शेप हो गया। ऐसे जिसको एकदम लाइट आईब्रो है उसको भी अपन डार्क कर सकते हैं।
बट स्प्रेड नाही होणार ना?
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, वाटर प्रूफ आएगा।
वाव, छान आहे. आणि याचबरोबर
फिर एक ये आएगा, ये अभी हेयर स्टैम्प है, वो हेयर लाइन है।
अच्छा,
हाँ, जो टचअप के लिए रहता है ना, जिसको कोई खाली जगह है उसको भरने के लिए।
हाँ, ओके.
हाँ, ये उसका केक है, इसमें से डिप कर करके अप्लाई करना है हेयर के ऊपर।
ओ नाईस, हे पण किती छान आहे. चीकसाठी काही आहे का ओरिजिन असं नॅचरल लुक देणारं?
चीक्स के लिए। हाँ, अभी एक नया ब्लशर आया है चीक्स के लिए, थोड़ा एक्सपेंसिव है लेकिन बहुत अच्छा क्वालिटी है।
ब्लश? हाँ. क्या क्या प्राइस है इसका?
ये लिप और चीक दोनों में चलता है।
क्या प्राइस है इसका?
ये 350 रुपीज़ का है। उसको डिप डिप करना है उसको,
आपण बघू शकतो की किती छान आहे.
लाइट लाइट आएगा, थोड़ी देर के बाद फुल डार्क कलर हो जाएगा।
ये क्या है?
ये टिंट है, लिप और चिक टिंट आता है ना।
हाँ.
हाँ, आप अप्लाई कर सकते हैं आपके हाथ में।
नाइस.
हाँ, ये थोड़ी देर हवा में रहेगा तो वो फिक्स हो जाएगा। फिर ऐसा लिप ग्लॉस है जो अभी बहुत लोग किचन में रखते हैं, पर्स में आगे लटका के रखते हैं, ये लिप ग्लॉस है।
ओके.
इसको ओपन करेंगे तो
ओह, लिप ग्लॉस आहे.
हाँ,
किती क्यूट आहे हा. कोणाला तरी गिफ्ट म्हणून द्यायला सुद्धा सुंदर आहे हा. मस्त आहे. काय प्राइस आहे याची?
ये 90 रुपीज़ का रहता है।
हा, 90 रुपये. आणि हे सगळं जे आहे ना, जर तुम्हाला
हाँ, अभी मैं आपको दिखा देता हूँ नेल आर्ट का सामान।
नेल, ओके, तर नेल आर्टचं आपण आता बघूयात.
ये प्रेस ऑन नेल्स है, ये डायरेक्ट प्रेस करके डायरेक्ट अप्लाई करना है।
ओके, हे सगळे डायरेक्ट अप्लाय करायचं.
हाँ, और बहुत सारे कस्टमर को जो नेल आर्टिस्ट है उसको ये वाला बॉक्स लगता है, ये एम्प्टी बॉक्स आता है। ये भी हम लोग के इधर 25 रुपीज़ का ही है।
Wow, nice. आणि हे जर तुम्हाला हवे असतील,
अब वो रेडी नेल्स है,
आणि ते फिक्स कसे करायचे डायरेक्ट?
डायरेक्ट अप्लाई कर, ऑलरेडी ग्लू लगा हुआ है उसमें, उसको प्रेस ऑन नेल्स बोलते हैं।
अच्छा, बघू शकते ना?
हाँ देख सकते हैं।
हे असे सगळे तुम्ही लावू शकता.
तो ये नेल आर्टिस्ट को ये वाला जो बॉक्स है ना वो बहुत लगता है। ये प्रेस ऑन बॉक्स है, वो अपने हिसाब से नेल्स बना के इसमें डाल सकते हैं।
असं काहीतरी ओरिजिनल हवं असेल, म्हणजे जसं की ओरिजिनल लुक देणारं हवं असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. किती इझी झालं ना सगळं. म्हणजे तुम्हाला आता सगळ्या गोष्टी करायचं, काही दिवसांनी असं पण येईल एखादा स्प्रे ज्याने असं मारला की झालं makeup पण <laughs> आपण, म्हणजे असं होऊ शकतं पुढे, कारण प्रॅक्टिससाठी आहे का?
<laughs> पूरा। हाँ उसका देखो, ये भी ये प्रैक्टिस के लिए ये फिंगर रहता है, डमी फिंगर डमी है।
किती सुंदर आहे.
हाँ
याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या नेल
ये सब प्रोफेशनल नेल आर्ट के लिए है। अब ये देखेंगे तो
पॉलीजेल वगैरे सगळं त्यांचं.
ये देखेंगे किसी को लगता है फेक का है, लेकिन ये डिप करने का है, इसके अंदर मोनोमो डाल के इसको डिप करते हैं।
वाव. आणि याबरोबर तुम्हाला आयब्रो साठी वगैरे लागणाऱ्या सुद्धा गोष्टी आहेत.
ये क्यूटिकल है, ये इसका नाम है मेक मी साइन।
सगळ्या नेल पेंट्स कलर आहे. हे सगळे नेल पेंट कलर आहेत. ओके, हे सगळे नेल पेंट कलर आहेत.
हाँ ये सब नेल पॉलिश के कलर है।
हे सगळं प्रोफेशनल आर्टिस्टचे नेल्स असतात ना?
हाँ ये सब कलर है, आपको इसमें से ये सिंपल कलर है, आपको जो चाहिए उसमें से आपको मैं निकाल के दे सकता हूँ।
ये है आपके पास?
हाँ वो मिल जाएगा
तर असं आपण त्यांना सांगायचं की तुम्हाला काय हवंय, तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे देतात. आहे ना कमाल शॉप हे.
आपको जो जो चाहिए।
सो कमाल शॉप यासाठी, कारण की ते सगळ्या गोष्टी तुम्हाला तुम्हाला खिशाला परवडणाऱ्या किमतीत मिळतात. सो आज मी तुम्हाला हेच सगळं दाखवलेलं आहे. मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडणार आहे. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.